नमस्कार, मी संतोष पनाळे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेतीसाठी जी तारकुंपण योजना शासनाने आणलेली आहे त्या योजनेची थोडीशी माहिती घेऊया. शेतीसाठी जी जी तारकुंपण योजना आहे या योजनेला नव्वद टक्क्यापर्यंतचं अनुदान शासन शेतकऱ्यांना देणार आहे. या योजनेचा उद्देश काय आहे तो आपण पाहूया. या योजनेच्या माध्यमातून पिकांचे वन्य प्राण्यांपासून संरक्षण करणे, नुकसान कमी करून उत्पादन वाढणे, शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे, तार कुंपणामुळे पिकाचे संरक्षण, उत्पादन वाढते, चांगल्या साहित्यामुळे कमी खर्च, मजबूत कुंपण, पिके प्राणी आणि चोरांपासून सुरक्षित. योजनेच्या अटी काय काय आहेत ते पाहूया. अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्याच्याकडे कायदेशीर मालकी तत्वावर किंवा भाडेतत्वावरची शेती आवश्यक आहे. शेती ही अतिक्रमणमुक्त असावी, वन्य प्राण्यांच्या भ्रमण हद्दीत शेती नसावी, पिकांच्या नुकसानीचा पुरावा आवश्यक आहे. ग्रामविकास समिती, संयुक्त वन समितीची संमती आवश्यक आहे या योजनेसाठी. आता या योजनेसाठी शेतकऱ्यांना काय कागदपत्रे लागणार आहेत ते पाहूया. शेतकऱ्याचं जे आत्ता नवीन ओळखपत्र शासनाने काढलेलं आहे ते शेतकरी ओळखपत्र सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. त्याचं जात प्रमाणपत्र आवश्यक आहे, बँकेचं पासबुक आवश्यक आहे आणि ग्रामपंचायतीचा दाखला आणि समितीचा ठराव. एकापेक्षा जास्त मालक असल्यास संमतीपत्र, म्हणजे जर दोन तीन मालकं जर एका जमिनीचे असतील तर ते संमतीपत्र आवश्यक आहे. तसेच त्या विभागातले जे वन अधिकारी आहेत त्यांचासुद्धा दाखला फार महत्त्वाचा आहे. आणि स्वयंघोषणापत्र म्हणजे शेतकऱ्याने इतर कोणती योजना घेतलेली नाही असं स्वयंघोषणापत्र फार आवश्यक आहे. हे हा अर्ज जो आहे तो आपल्याला ऑनलाईन भरायचा आहे. महाडीबीटीचे जे संकेतस्थळ आहे त्यावरती आपल्याला हा अर्ज आपल्याला भरायचा आहे. आणि इतर आवश्यक काही माहिती जर शेतकऱ्यांना हवी असेल तर आपले जी पंचायत समिती आहे त्या त्या तालुक्याची, त्या पंचायत समितीमधील जे अधिकारी आहेत त्यांच्याशी शेतकऱ्यांनी संपर्क साधायचा आहे. या योजनेचा लाभ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मिळावा म्हणून हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेअर करावा. अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे जे चॅनल आहे Lokadhikar Varta याला सबस्क्राईब करावा. धन्यवाद.